राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. काश्मीरसाठी कोणतीही किंमत मोजण्यास तयार, पाकच्या लष्कर प्रमुखांचा भारताला इशारा. गृहराज्यमंत्री राम शिंदे आज नांदेड दौऱ्यावर. आज नांदेड येथे अहिल्यादेवी होळकर जिल्हास्तरीय जयंती महोत्सव. 100 मुस्लिम कार्यकर्त्यांचा नांदेडमध्ये भाजपमध्ये प्रवेश. आता बातमीपत्र विस्ताराने. काश्मीरसाठी कोणतीही किंमत मोजण्यास तयार आहोत असा पाकिस्तानचे लष्कर प्रमुख राहिल शरीफ यांनी भारताला इशारा दिला आहे. याचसोबत पाकिस्तानने पुन्हा एकदा भारतावर पुन्हा एकदा आरोप केले आहेत. शस्त्रसंधीचं उल्लंघन करून दहशतवादाला प्रोत्साहन देत आहे, शिवाय भारत अस्थिरता पसरवण्याचा प्रयत्न करत आहे असे आरोप पाकिस्तानचे लष्कर प्रमुख राहिल शरीफ यांनी केला आहे. काश्मीरच्या प्रश्नावर पाकिस्तान सक्षम असल्याचं मत राहिल शरीफ यांनी मांडलं आहे. शिवाय काश्मीरसाठी कोणतीही किंमत मोजू असे शरीफ म्हणाले. पूर्ण जग पाकिस्तानचं दुःख जाणतो. शस्त्रसंधीचं उल्लंघन, बलुचिस्तान, फाटा आणि कराचीमधलं हत्याकांड या साऱ्यांवरून शत्रूचा उद्देश लक्षात येतो. शांततेसाठी पाकिस्तानने कायम इतर देशांशी सहकार्य केले आहे असेही राहिल शरीफ यांनी म्हटले आहे. राज्याचे गृहमंत्री, सार्वजनिक आरोग्य, कृषी व फलोत्पादन, पणन व पर्यटन राज्यमंत्री प्राध्यापक राम शिंदे हे आज नांदेड दौऱ्यावर येत आहेत. रविवार दिनांक 14 जून 2015 रोजी सकाळी 10:30 वाजता शासकीय विश्रामगृह नांदेड येथे त्यांचे आगमन झाले असून 11 वाजता शासकीय मोटारीने वसंतनगरकडे प्रयाण करणार आहेत. 11:10 आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या निवासस्थानी आगमन होऊन राखीव वेळ 11:30 शासकीय मोटारीने पोलीस महानिरीक्षक नांदेड कार्यालयाकडे प्रयाण करणार आहेत. 11:45 वाजता ते पोलीस महानिरीक्षक नांदेड यांचे कार्यालय येथे आगमन झाल्यानंतर पोलीस महानिरीक्षक नांदेड तसेच नांदेड परिक्षेत्रातील पोलीस अधीक्षक यांच्या समवेत कायदा सुव्यवस्था व गुन्हे याबाबत आढावा बैठक घेणार आहेत. दुपारी 1 वाजता शासकीय मोटारीने मातोश्री चौक कौठा नांदेडकडे प्रयाण करतील व 1:15 मातोश्री चौक कौठा येथे आगमन व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमात उपस्थिती लाभणार आहे. 2:15 शासकीय मोटारीने नरहर कुरुंदकर हायस्कूलकडे प्रयाण करणार आहेत.
दुपारी 2:30 वाजता नरहर कुरुंदकर हायस्कूल येथे आगमन व एकनाथ धामणे यांच्या निवासस्थानी जाणार आहेत. 3 वाजून 15 मिनिटांनी राजेंद्र नगरकडे प्रयाण करतील व 3:30 वाजता महात्मा फुले हायस्कूल येथे आगमन होणार असून माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या निवासस्थानी जाणार आहेत. 3 वाजून 45 मिनिटांनी शासकीय मोटारीने लोहाकडे प्रयाण करणार आहेत व 4 वाजून 15 मिनिटांनी लोहा येथे आगमन व व्यंकटेश गार्डन मंगल कार्यालय येथे आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती कार्यक्रमानिमित्त उपस्थिती लाभणार आहे. संध्याकाळी 5 वाजून 15 मिनिटांनी औरंगाबादकडे ते प्रयाण करतील. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्हास्तरीय जयंती महोत्सव सोहळा आज दिनांक 14 जून रोजी मातोश्री मंगल कार्यालय जुना कौठा येथे आयोजित केला आहे. या सोहळ्याचे उद्घाटन गृहराज्यमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते व दिवाकर रावते यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि प्रथम महापौर सुधाकर पांढरे यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 290व्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्हास्तरीय जयंती महोत्सव सोहळ्यास प्राध्यापक राम शिंदे गृहराज्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर प्रथमच नांदेड नगरीत आगमन होत असून त्यानिमित्त जिल्हास्तरीय धनगर समाजाच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार करण्यात येणार आहे. जयंती सोहळा मोठ्या तयारीने केला जात असून आज 14 जून रोजी रविवारी सकाळी 10 वाजता पूर्णा रोड नांदेड शहर व मातोश्री मंगल कार्यालय कौठ्यापर्यंत पिवळे झेंडे, पिवळे टी शर्ट, लोकमाता अहिल्यादेवीच्या मूर्तीसह हजारो युवकांनी दुचाकी रॅली काढली. या रॅलीत प्राध्यापक राम शिंदे व सर्वच प्रमुख अतिथींचा सहभाग राहणार आहे. दुपारी 12 वाजता मातोश्री मंगल कार्यालय कौठा येथे होणाऱ्या जयंती सोहळ्याचे उद्घाटन सत्कारमूर्ती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते पालकमंत्री दिवाकर रावते व लहुजी शेवाळे यांच्या उपस्थितीत होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रथम महापौर सुधाकर पांढरे हे राहतील. या कार्यक्रमास माजी खासदार DB Patil, Bhaskarrao Patil Khatgaonkar, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, हेमंत पाटील, सुभाष साबणे, नागेश पाटील आष्टीकर, तुषार राठोड, राम पाटील रातोळीकर, भुजंग पाटील, मिलिंद देशमुख आदींची उपस्थिती राहणार असून नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून हजारोच्या संख्येने समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन advocate Shivajirao Hake, Sambhajirao Dhulgunde, PM Mahakavirkar, doctor प्राध्यापक यशपाल भिंगे, ॲडव्होकेट कोकणे प्रशांत, माणिकराव लोहगावे, एकनाथ धामणे, प्राध्यापक GR Karikante, CM Adkekar, Diliprao Debgunde, doctor Eknath Wanole, Topaji Kakade आदींनी केले आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षाची माळ गळ्यात पडताच माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी पक्ष संघटन गतिमान करण्याची प्रक्रिया लगेच सुरू केली आहे. 100 मुस्लिम तरुणांनी भाजपमध्ये प्रवेश केला. हे कार्यकर्ते पूर्वी काँग्रेसमध्ये कार्यरत होते. खतगावकरांच्या निवासस्थानीच हा प्रवेश सोहळा पार पडला. मुस्लिम समाजातील कार्यकर्ते शेख साजिद, शेख शकील आणि बालाजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली दुपारी 4च्या दरम्यान 100वर कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी खतगावकरांनी या सर्वांचे स्वागत केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विचार घरोघरी पोहोचविण्यासाठी कार्यकर्त्यांनी परिश्रम घ्यावेत. मोदीच्या विचारांनी देशात विकास आणि सुशासन मिळेल, असेही श्री खतगावकर यांनी यावेळी म्हणाले. शेख साजिद यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. आम्ही काँग्रेसमध्ये होतो, पण पूर्वीपासूनच खतगावकर यांच्या निष्पक्ष नेतृत्वावर आमचा विश्वास होता. हे खासदार असताना त्यांनी कधीही मुस्लिम समाजाला वाऱ्यावर सोडले नाही. उलट प्रत्येक कार्यक्रमात आणि उपक्रमात त्यांचा सहभाग असायचा. त्यांचे नेतृत्व मान्य करीत आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. शेख सादी, शेख शकील, शेख माजिद, शेख नईमुद्दीन, शेख मुबीन, अब्दुल लतीफ, सय्यद शाहरुख, शेख आमिर, मजहर खान, सादिक इमानदार, मोहम्मद माजिद, मोहम्मद आमिर आदी प्रमुख कार्यकर्त्यांचा यात समावेश आहे. यावेळी प्रवीण साले, अरुंधती पुरंदरे, दीपक ठाकूर, व्यंकटेश साठे, जोगिंदर सिंग खैरा, तेजिंदर सिंग धुपिया, सरदार सोखी आदींची यावेळी उपस्थिती होती. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. वसई विरारसाठी मतदानाला सुरुवात. आशियाई कॅडेट कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्राचा सूरज कोकाटेला सुवर्ण. नांदेडमध्ये काँग्रेसची पडझड थांबविण्यासाठी अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत आज बैठक. विष्णुपुरी येथील डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संकुलातील अत्यावश्यक कामे तातडीने पूर्ण करा, जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. आजचे वाढदिवस: रवी जाधव, बालाजी कापसीकर, मुकेश मोकाशी, संकेत सवराते, साई जाधव या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे सुविचार: हजारो खोखले शब्दों से अच्छा वह एक शब्द है जो शांती लाये. ऐश्वर्या वरपूडकर, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. काश्मीरसाठी कोणतीही किंमत मोजण्यास तयार, पाकच्या लष्कर प्रमुखांचा भारताला इशारा. गृहराज्यमंत्री राम शिंदे आज नांदेड दौऱ्यावर. आज नांदेड येथे अहिल्यादेवी होळकर जिल्हास्तरीय जयंती महोत्सव. 100 मुस्लिम कार्यकर्त्यांचा नांदेडमध्ये भाजपमध्ये प्रवेश.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.